डोक्यावर रुमाल टोपी काय
तू माझ्या मांडीवर बसती.
चला, आमच्या खुचूचं सगळ्यांचं रक्षाबंधन सुरू झालंय आता.
टोपी होती तिथे खाली. टोपी टोपी काढते.
घे थोडं.
इकडे सरका जरा, मला टोपी.
व्हिडिओ करू नको माझ्याकडे पैसे टाकायला पहिले सांगतो.
काय रे ग?
मला चिकन पिशवी सोबत घ्यायचं असतं.
हे काय केलंय? सगळ्या साड्या
पिशवी पण पिशवी पण घ्यायची असते त्याची.
थांब थांब थांब, माझ्या बाळाची टिकली.
ह्यो बघा, ह्यो प्रत्येक वेळे गिफ्ट घेऊन येतो आणि कधी मध्ये चिंध्या मिंद्या काढतो मधीच.
नाही, ह्या वेळेस त्यांनी परत.
नाही करणार.
चिकू, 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 बघून घे काय आहे त्याच्यामध्ये पहिले.
चेक नाही करणार मग गेल्या वर्षी सारखे चिंध्या निघल्या त्यात तर.
वॉच आहे, मला माहिती.
विश्वास झालाय त्याला.
चल, सुरू कर.
बघ त्याच्यामध्ये काय ठेवलंय, नाहीतर बघ नंतर कपडे
दे इकडे दे.
ताट हातात घेऊ का खालीच ठेवू?
मी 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 देतो.
खालीच राहू.
चिकू, आणि मला काय आणलंस गिफ्ट?
तू काय बहीण आहे का म्हणा माझी वहिनी आहे ती.
ए, इकडे बघ दादा.
मग वहिनीला नाही देत गिफ्ट?
No gift.
No.
मला टीका लाव.
वाय?
थांब, ती लावणार आहे एक एकाच होती ती पियाचं झालं होती ती बारी. ती बराबर लावते ती.
बस बयो.
खुचू, इकडे बघ बाय.
खुशी राखी बांधती दादाला, राखी बांधती बांधती हाताला बांधा, बांधा दादाच्या हाताला.
बांधते बांधते.
हा, असे नाही, असे पकड, असे पकड, पकड असं. हा, इथं पकड. हा, इथं बांधा. कसं ग? असं बांधा. हा हा, बरं.
पिया, तुझं डोकं मागे ना पिया.
हा हा, हा, बांध राखी बांधा. हा हा, असं बांध, बांध, पकड.
कर तू कर.
काढ तू, तू काढ. हा, इकडं पण पकड, दोन्ही हाताने पकड.
असं बांधायले हळूहळू.
थांब थांब. हा, असं थांब एक मिनिट. हा, आता बांध. असं पकड, राखीला पकड असं.
हे सगळं वेटिंग मध्ये आहे तिकडे. हे भाऊ, ह्यो
राखीला पकड. हा, इथं बघ
आता दादाला
भाऊ,
मम्मा बघ.
पा दे.
ते तिकडचा एक भाऊ, तयारी चालली.
हा, झालं. थांब, झालं झालं, थांबा.
आणि आतमध्ये पण एक, बाहेर पण एक भाऊ आहे.
हा, बाहेर माझा भाऊ आहे.
आणि मम्मीचा.
तू तिचा पियाचा भाऊ आहेस.
हा, खुशी, दादाला पेढा द्या, पेढा द्या. चला, खाऊ घाल, चल.
अरे बाप रे.
हा तू ठीक आहे ठीक आहे
हा, हो हो.
हा दादा, तू खा.
ठीक आहे.
खा तू, खा तू, खा थोडंसं खा ग बाय.
जे
नको, नाही खाणार तो.
बरं, नाही नाही.
नाही, तिला गोड आवडत नाही.
हा, पियाला पियाला.
पियाला पियाला
हा, पकडा,
जय बाप्पा
पियाला चारा.
असं पकड.
जय जय पकड, जय जय पकड मला, जय जय पकड.
जय जय बाप्पा करा. हा, करा जय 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 बाप्पा करा. जय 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 बाप्पा, जय जय.
म्हण म्हण म्हणती ती.
म्हण तू, म्हण. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जय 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 जय, अशी बस.
हा, करा, असं करा, पकड. हा, असं पकडा.
अ, मम्मी, मला फोल्ड कर ना.
तुला फोल्ड करायचं का?
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
तुझे शर्ट फोल्ड करायचा आहे?
झालं.
अरे, गिफ्ट दो ना.
गिफ्ट काय? गिफ्ट झालंय ऑलरेडी.
असं कर, असं कर दादाला, असं कर.
हेच आहे.
हा, तो ड्रेस तिला घेतलाय ना.
ए, हात पुढं, हात.
ठीक आहे.
आणि ड्रेस बदली केला तू दाखवलेला तू
गिफ्ट
मग ड्रेस घातलाय तिला, तोच ड्रेस गिफ्ट आहे तिचा.
मग हे म्हणला. छान आहे ह्यो पण.
खा तू, खा तू, खा ना.
तो ती हा तिच्याच आहे.
चला, झालं आता, उठा, पाया पडा.
ए खुशी, आता दादाला पा दे. पप्पी ते दादाला.
थांब, बघू बघू, पाया पड पिया.
जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा करा, दादाचं जय जय बाप्पा करा.
खुशी, थांब. हा, असं. हा हा हा, दादाचे पाय पड, दादाचे पाय पड.
थांब, तू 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 तिकडे दे बरोबर. तू जय जय पकड, जय जय पकड.
जय बाप्पा कर.
मम्मी.
अगं बाई.
बाय.
राखी बांधते.
टिक्का लावा, टिक्का लावा दादाला, टिक्का लावा, टिक्का. हा हा, लाव लाव. वा, हा हे लाव
अनु पण माझी बहीण आहे.
हा अनु पण तुझी
तांदूळ लावा.
लाव लाव.
बहीण आहे. वा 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 वा, अनु पण बहीण आहे तुझी.
ती पण राखी बांधणार आहे.
गिफ्ट कसं मागं लपवून बसलंय बघा.
हा हा हे घ्या आता.
ही पण राखी बांधणार आहे.
कोणची ही राखी ना?
हा बरं बरं,
बघू.
तिला काय देणार आहेस गिफ्ट? अरे तिला काय देणार आहेस?
हा
इकडे बसल्यात आमच्या सुनबाई.
काय नाही, तिला काय माहिती तरी आहे का?
दादाच्या हाताला बांधा बांधा बांध दादाला बांध.
बांधा बांधा मला बांधा.
चॉकी आणायची ना तिला.
अरे बाप रे,
वा. हा थांब
ते बांधून दे ग ते.
बांध मला बांध धर.
थांब थांब, एक गाठ मारून देते मग ती बरोबर पकडते. हा असं पकडा, असं पकडा इथं.
बांधा बांधा बांधा, पटा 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 पटा.
बस धर.
थांब थांब
राखे धर, राखे धर, राखे.
जाऊ दे, धर, बांध तू, बांध ते खोल.
खुशी, हे बघ हे बघ, असं कर, असं पकड पकड दोन्ही हाताने. हा मम्मी बघ तर किती मोठा
राखी अरे बांधून झाले, उलटा कर ना.
माझ्याकड माझ्याकड.
घेते.
छान छान
हा
हा धर.
छान छान छान.
दादाला पेढा चारा. दादाला थोडस चार, थोडस चारा.
खाऊ चारा दादाला.
हा.
अरे बापरे, संपला.
खाल्ला ठेव इथं तो पेढा पण.
जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. हा हा स्वामी समर्थ. हा आता मी करू दादाला जय जय बाप्पा करू. हा
हिला पण ब- राखी बांधू दे.
तू गप बसतो का जरा गप?
ए अनुला पण बांधू दे. जा तिकडे बस.
बांधणार आहे ती पण, है ना?
मॅडम दमल्या फोटो काढून काढून, ते आता बसल्यात खाली.
पुन्हा चांगले येतो
तिच्याकडे बघ.
बरोबर. टावेल. आता तू तिथं.
काय ना आता. ए खुशी. हा जय जय बाप्पा.
तुझी जय बाप्पा. वरतीच लहान बोलू, लहान आहे. पाया पडा, डोकं टेका पायावर.
पाया पडा माझ्या पाया पडा.
अगं माझं बाळ.
<laughs> बघ शॉर्टकट शिकली पोरगी पण.
बाय डोक नीट पाया पडा, नीट पडा. अगं माझं बाळ ग.
बस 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 बस.
गिफ्ट दे म्हणा मला, गिफ्ट. दादाला गिफ्ट माग, गिफ्ट दे म्हणा
चॉकलेट आणलंय तुला चॉकलेट.
चॉकलेट नाही पाहिजे मग, चॉकलेट नाही पाहिजे. जी
गिफ्ट. अरे बाप रे, thank you.
दोन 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 दोन
चलो उठा, चलो चिकू शेट.
बस चल.
आणि पियाला काय दिलं?
कॅडबरी दिली ना.
तू पण राखी बांध, हिला पण राखी बांधू दे.
कॅडबरी दिली पियाला.
ए पाचशेच्या
मोल करायचं मी त्याला पहिले सांगितलंय.
हे घे, हे घे, हे घे.
वरी दहा रुपयाच्या वरी पैसे मागितले तर जेल होई ना दोघीला पण.
एक खुशीला आहे खुशी.
तिला वेगळे ठेव तुझ्या खिशातले,
एक तुला आहे.
नाही नाही, असं नाही चालत.
तुझ्या खिशातले अजून तिला
एक तुला आहे त्याच्यातला तुला आहे.
नाही पी पी असं नाही चालत.
वेगळे ठेव.
बोलू मागून घे.
ए दे टोपी बरू त्याला.
हा घे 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 तिच्याकडून घे.
अरे पण नाही त्याला मी मागते ना.
अरे चिकू, ते राहिलं ना त्याचं, ते ठेव.
काय भांडणं चाललेत बाई, रक्षाबंधन चाललंय का भांडणं चाललेत?
ए अजून ती खुशीला दे वेगळे, दे खुशीला वेगळे दे,
नाही नाही,
तेव्हा कशा भांडत त्यात.
मला नाही माहिती दे.
आणू खाली बस, खाली बस.
बरोबर बरोबर.
त्याचं काय झालं?
पिया छोटा आहे तो, तो छोटा आहे आता.
अगं पण तो देतोय ना छोट.
करा करा आवरा.
आता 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 राखी बांधली ना नुसतं, आता टिक्का लावून गिफ्ट घेऊन टाक. बरं जाऊ द्या, राखी पण बरं.
नाही नाही, राखी पण पाहिजे.
हा, राखी पण पाहिजे बाई.
बरं ठीक आहे. ती वाली बांध, हा ती बांध.
आणि खुशीला पण बांधू दे.
बघू, खुशीने बांधले.
हा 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 लय हुशार आहेस तू.
आ!
नुसत्या राख्याच बांधायच्या का?
त्याचा म्हणजे हात भरला पाहिजे पूर्ण, है ना?
आणि अनुला, अनुला पहिले अनुला पण बांधू दे. हा.
हा, बरं बांधू दे बांधू दे बांधू दे.
पेढा खा चल.
नाही, अनुला बांधू दे.
खुशी चिकू किती का बांधणार?
अरे पेढा तर खा तू, पागल का करतोय? खातच नाही पुढे पेढा चावत.
असं नाही करायचं फक्त.
चिकू, तुझ्या गिफ्ट मध्ये काय आहे रे?
गिफ्ट दे चल माझे.
ए खुशी, पकड. खुशी, दादाची राखी पकड.
ए ह्याचा गिफ्ट उघडून बघा, चिंध्या पण देतो या कधी कधी.
ए पाया पड चिकू, पाया पडायला लाव, पाया पडायला लाव.
चिकूचं आहे ना गिफ्ट बघितले. काय आहे रे ह्याच्यात चिकू, तू सांग आता.
चिकू,
बर बर, खोल खोल खोल, चल.
मगाशी रुसून बसलेला तो.
खुशी, पाया पड चिकूच्या, चिकूच्या पाया पड.
पडते ती. थांब जरा, बघू, दाखव मला गिफ्ट दाखव.
न्यू वॉच.
वा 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 वा, छान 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 छान.
दाखव ना, इकडे कर ना वॉचला. बघू बघू, हात लाव चिकू, हात लाव.
हात लाव असा, हात लाव. हा फोटोत बघ.
जाऊ दे, दिसत नाही. तू एकदम वरती टाकले त्यानं. ठीक आहे. खुशी, दादाची राखी पकड, दादाची राखी पकड.
ही पण मा- ही पण बांधते ना.
बांध काय सगळ्या राख्या तुझ्याच हातात पकड.
दोन्ही हात.
आणू बांध ग चिकूला
हस ना,
अगं आणू, आम्हाला पुढे चालून सुनबाई करायची मग.
राखी बांध.
तोंड उघडून हस ना.
घे.
थांब थांब, इकडे इकडे इकडे.
ते बघ.
छान आहे रे चिकू.
कुठे एक राखी एक्स्ट्रा दाखव.
कुठे दात कुठे?
हाय ना माझ्याकडे तो दोन एक्स्ट्रा होता राखी.
हा झालं, या बारक्या भावाचे सगळे दात पडलेत.
त्या तिथे राख्या आहेत.
चला उठा उठा.
हा बांध.
अगं
वरून नको. थांब थांब जरा आहे. सांगतोय ब्लॅक येतोय तर
तू इफेक्ट मध्येच नाही गेला ना आता काढ.
इफेक्ट मध्येच आहे. हे बघ, तिथं झालं तोपर्यंत तिकडून काढून.
बरं, काढ तुझ चल, तुझ्या हिशोबाने काढ.
हे बघ,
जा, तुझ्या हिशोबाने काय तिथं झालं तर रक्षाबंधन.
इथून काढा, इथून ह्या कोपऱ्यातून, इथून येईल व्यवस्थित. खाली बसा. आडवा करा, आडवा.
येतोयच ते.
कसे कलर नको काढू. इकडे इकडे नको काढू कलर. ती बघ, ती कसे कलर काढायले.
आपल्याला एकच गिफ्ट पाहिजे बघ आता, तुला पहिलंच सांगायला. काही नाही दिलं तरी चालन. सांगितलेलं आहे ना लक्षात का डबल सांगू?
स्टॉप.
काय म्हणले? हा एकच गिफ्ट पाहिजे फक्त.
हे बघ, कपडे घाण केले बाबा. शी शी शी.
सगळं सगळं काय म्हणतात लेकरा बायकांना व्यवस्थित सांभाळ बाबा.
हे बघ, हे बघ, कशाला आमच्या घराचा उकरायली तू?
दुसरं काय नको मला तुझ्याकडून.
हा,
तुझं काय एक रुपया सुद्धा नको, साडी लत्ता काय नको मला तुझं. पड पाया जाऊ दे आता.
कशाला गहू करायली तू?
आणि ह्योच आशीर्वाद देणार आहे मी तुला आता.
कशाला उकरायली? तुझे पैसे कुठे?
सगळ्यापेक्षा असा मोठा होऊन दाखव ना की उग- उग.
बाबा, एवढी माया आली.
मग काय करू?
इथे ये, इथून बघू.
इकडे इकडे इकडे.
इथे आपण बघू इथून.
टिक्का तर लावलाय आता. थांब ना, वरती किती बघायलास? वरती कशाला बघतोय? चिपकू दे ना त्याला. बरं, आता काय करू आता? आका, आता राखी बांधू का?
हा हा पेडाचा.
दरवेळेस अशी विचारते.
ए सोड आणू.
ग बसा, बडू नको.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
मग मिठाई खायला खा ना सगळा.
बोला, तिकडेच बघत.
हा, थांब, आधी ओवाळून दे.
खाली बसून काढा ना.
माझं पण पाया पड.
पड पड, एकच
तिथं भाई तू.
इकडे शेंबडे.
आशीर्वाद आहे तेवढाच.
तो काय म्हणला माहिती का? दिदे दिदे. मला इतकं हसायला आलं होतं ना.
डेंजरस. पप्पाला राखी माझ्या दादाजी नका.
चला आवरा.
मला दोन देत होता.
चला, रक्षाबंधन झालेलं आहे आता सगळ्यांचं. बघा आता आमचा परिवार बघा, हो का सगळा.
दे माझा.
आमचे फोटो राहिले.
हे बघा, माझं येणार नाही
तुला पण काढा, ठीक आहे. आका आपलं काढू
दे.
कारण मी कॅमेरामॅन आहे.
इकडं. चला.
माझ्या फोनमध्ये फोटो काढ.
हे बघा, रक्षाबंधनची सगळी पब्लिक आमची बसलेली आहे.
पंखा फास करते.
खुशा, ए खुशा.
कुठं हम्म. कुठं काढू? बॅकग्राऊंडच नाही इथं.
भेटूत पुढच्या ब्लॉगमध्ये मम्मीच्या.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक, सबस्क्राईब अँड शेअर.
इथे इथे ये नाका.